और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
हॉटेलमध्ये मॅनेजरची नोकरी करत असतानाही सहज आणि लवकर पैसे कमावण्याच्या नादात एक व्यक्ती चक्क चोर बनला. मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणाऱ्या महिलांना लक्ष्य करत त्यांच्या गळ्यातील सोनसाखळ्या हिसकावून धूम स्टाईलने मोटरसायकलवरून पसार होत असे. अखेर डोंबिवलीच्या रामनगर पोलिसांनी या चोराला अटक करत त्याच्या हातात बेड्या ठोकल्या. या कारवाईत दोन मोटरसायकलींसह सुमारे 5,55,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव परेश किशोर घावरी असून तो कल्याण पश्चिमेतील कामगार वसाहतीत राहतो. हॉटेल मॅनेजर असलेल्या परेशने आता चोरीचा व्यवसाय स्वीकारल्याचं समोर आलंय. त्याचा एक साथीदार अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे, अशी माहिती पोलिसांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. रामनगर पोलिसांनी तब्बल 172 CCTV footage तपासून परेशला ओळखलं आणि अटक केली. त्याच्याकडून 1,80,000 रुपये किमतीची 20 ग्रॅम वजनाची सोनसाखळी, 90,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम सोनसाखळी, 1,15,000 रुपयांची मोटरसायकल, 1,70,000 रुपयांची स्कूटर असा एकूण 5,55,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
डोंबिवली आणि कल्याण शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या चोऱ्याचं प्रमाण वाढत होतं. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे साहेब, जॉईंट CP Chavan साहेब आणि आमचे अपर पोलीस आयुक्त श्री संजय जाधव, DCP झेंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेगवेगळे पथकं गठीत केले होते. त्यामधील डोंबिवली पोलीस स्टेशनमधील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जवादवाड यांच्या मार्गदर्शनाखाली API Bharade, PSI Chavan, PSI Gadekar व टीम अशी गठीत करण्यात आली होती. डोंबिवली हद्दीमध्ये पण मानपाडा, सॉरी, डोंबिवली हद्दीतसुद्धा 90 फीट रोड या ठिकाणी 2 चेन स्नॅचिंगचे गुन्हे घडले होते आणि ते अनडिटेक्टेड होते. त्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरातील CCTV camera व इतर माहिती संकलित करून आणि त्यामध्ये अधिक मेहनत घेऊन आरोपी नामे परेश किशोर घावरी, वय 35 वर्ष, राहणार कल्याण, यास 12 तारखेला अटक केलेली आहे. तपासादरम्यान त्याच्याकडून एकूण 3 गुन्हे उघडकीस झालेले आहे. त्यापैकी 2 गुन्हे डोंबिवली पोलीस स्टेशन अंतर्गत व 1 गुन्हा हा मध्यवर्ती पोलीस ठाणे उल्हासनगर या पोलीस ठाण्याअंतर्गत असे 3 गुन्हे उघडकीस आलेले आहे. तिन्ही गुन्हे चेन स्नॅचिंगचे आहे. मॉर्निंग वॉकला किंवा रस्त्याने पायी जाणारे कोणी व्यक्ती महिला असतील त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचून किंवा चेन्स खेचून चोरी करण्यात आलेली आहे. गुन्ह्याच्या तपासात आम्ही एकूण 5,55,000 रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त केलेला आहे. त्यामध्ये एक पल्सर आणि एक यामा कंपनीची मोटर स्कूटर व 20 ग्रॅम सोन्याची चेन, 10 ग्रॅम सोन्याची चेन असं चीज वस्तू जप्त केलेलं आहे. आरोपी परेश घावरी याची दिनांक 15 जुलै 2025 रोजी पावेतो पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे.
आरोपीचे बॅकग्राऊंड काय आहे? तो काय काम करत होता किंवा कुठे राहत?
आरोपी कल्याणमधील एका हॉटेलमध्ये नोकरी करत होता आणि सकाळी तो त्याच्या साथीदारासह हे गुन्हे करत होता.
रोशनी खोत, Swanand media, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.